आपल्या आसपास कधी कचऱ्याचे ढीग साचलेले दिसतात का? गटारं तुंबलेली असतात आणि मग प्रश्न पडतो की यावर प्रशासन नेमकं काय करतंय? बरं, हे विचारण्याचा आपल्याला पूर्ण हक्क आहे आणि याच हक्काचा वापर करून प्रशासनाला जबाबदार कसं धरायचं हेच आज आपण समजून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया. ही गोष्ट सुरूच करूया एका जबरदस्त विचाराने. स्वच्छ गाव ही काही फक्त घोषणा नाहीये, तो थेट आपल्या स्वाभिमानाचा विषय आहे. आणि जिथे स्वाभिमानाचा प्रश्न येतो तिथे आपण शांत बसू शकत नाही, बरोबर ना? म्हणूनच आपल्या हक्कांसाठी आवाज उठवणं गरजेचं आहे आणि हाच विचार या संपूर्ण चर्चेचा पाया आहे. आज आपण बदलासाठी आवश्यक असणारी 5 महत्त्वाची पावलं पाहणार आहोत. सगळ्यात आधी सरकारचं वचन काय आहे आणि पैसा कुठून येतोय हे समजून घेऊ. मग ही जबाबदारी नक्की कोणाची आहे ते निश्चित करू. त्यानंतर माहितीचा अधिकार नावाचे एक शक्तिशाली शस्त्र कसं वापरायचं ते शिकू आणि वेळ पडलीच तर कायद्याचा आधार कसा घ्यायचा हेही पाहू. म्हणजे एक संपूर्ण मार्गदर्शकच आहे. तर सुरुवात करूया पहिल्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नापासून. स्वच्छ महाराष्ट्रासाठी सरकारची नेमकी योजना तरी काय आहे? आणि त्याहून महत्त्वाचं, यासाठी पैसा येतो तरी कुठून? हे समजून घेणं इतकं का महत्त्वाचं आहे? कारण इथूनच आपल्या अधिकाऱ्यांची खरी लढाई सुरू होते. एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी. सरकारकडे ना ग्रामीण आणि शहरी भागांसाठी एकदम स्पष्ट योजना आहेत. ग्रामीण भागात तर पैसा थेट ग्रामपंचायतीच्या खात्यात जातो. म्हणजे याचा अर्थ काय, तर निर्णय घेण्याचे सगळे अधिकार स्थानिक पातळीवरच आहेत. आणि शहरांमध्ये तिथे कचरा वर्गीकरण आणि डम्पिंग ग्राउंड बंद करण्यावर जास्त भर आहे. म्हणजे दोन्ही ठिकाणी काय करायचं आहे हे ठरलेलं आहे. आता हा आकडा नीट लक्षात ठेवा, 25%. हा काही ऐच्छिक निधी नाहीये, म्हणजे दिला तर दिला, नाही तर नाही असं नाही. हे एक कायदेशीर बंधन आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर ग्रामपंचायत किंवा नगरपालिकेला जो काही निधी मिळतो त्यातला जवळपास पाव हिस्सा, एक चतुर्थांश भाग फक्त आणि फक्त स्वच्छतेच्या कामांवरच खर्च करायचा आहे. कायदाच आहे तसा. बरं, योजना आहेत, निधी पण आहे, सगळं ठीक आहे. पण मग ही कामं करण्याची कायदेशीर जबाबदारी कोणाची? म्हणजे आपण जाब कोणाला विचारायचा? आता आपण कायद्याच्या चष्म्यातून हेच बघूया. ही स्लाइड खूप म्हणजे खूपच महत्त्वाची आहे, कारण इथेच तर सगळा खेळ आहे. इथे जबाबदारी फक्त तोंडी नाही, तर कागदावर कायद्यात लिहिलेली आहे. बघा, ग्रामपंचायत कायद्यानुसार गावातील स्वच्छता ही पूर्णपणे ग्रामपंचायतीची जबाबदारी आहे. तसंच घनकचरा व्यवस्थापन नियमांनुसार कचरा उचलणं, वेगळा करणं आणि त्यावर प्रक्रिया करणं हे बंधनकारक आहे. हे कायदे म्हणजे आपल्या हातातले पक्के पुरावे आहेत. त्यामुळे उद्या कोणी हे आमचं काम नाही असं म्हणून हात झटकूच शकत नाही. आणि मग इथेच तो प्रश्न येतो जो आपल्या सगळ्यांच्या मनात असतो की बाबा, पैसे आहेत, कायदे आहेत, सगळं कागदावर तर एकदम छान दिसतंय, पण प्रत्यक्षात कामच होत नसेल तर मग काय करायचं? चला, आता नुसती माहिती नाही तर थेट कृती कशी करायची याकडे वळूया. आणि इथेच एंट्री होते माहितीच्या अधिकाराची, म्हणजे RTI. खरं तर कोणत्याही नागरिकासाठी प्रशासनाला जाब विचारण्याचं हे सगळ्यात पहिलं आणि सगळ्यात प्रभावी शस्त्र आहे. या एकाच कायद्यामुळे संपूर्ण व्यवस्थेत पारदर्शकता आणता येते. पण RTIमध्ये नेमकं विचारायचे काय?
तर ही आहे परफेक्ट स्ट्रॅटेजी. चार महत्वाचे प्रश्न. पहिला, मागच्या 20 वर्षात स्वच्छतेसाठी किती पैसा आला आणि तो कुठे खर्च झाला याचा हिशोब मागा. दुसरा, सफाई कर्मचारी किती आहेत, गाड्या किती आहेत, ठेकेदारांशी काय करार झालेत याची माहिती विचारा. तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा, रोजच्या सफाईच्या नोंदी म्हणजे लॉगबुकच्या प्रती मागा. आणि चौथा, तो जो 25% निधी आहे ना, त्याचा नेमका वापर कसा झाला याची चौकशी करा. बस, या चार प्रश्नांची उत्तरं आली की सगळं चित्र आरशासारखं स्पष्ट होतं. आणि हो, हे काम अजिबातच अवघड नाहीये. हा अर्ज थेट संबंधित अधिकाऱ्यांकडे म्हणजे मुख्याधिकारी, ग्रामसेवक किंवा नगरपरिषद कार्यालयात जाऊन देता येतो. सुरुवात करण्यासाठी ही सगळ्यात सोपी आणि सरळ पायरी आहे. आता अशी परिस्थिती इमॅजिन करा की RTIमधून काहीतरी धक्कादायक माहिती समोर आली किंवा प्रशासनाने उत्तरच दिलं नाही. मग काय? मग पुढचं पाऊल म्हणजे कायदेशीर तक्रार. ही जरा गंभीर प्रक्रिया आहे, पण यातून थेट जबाबदारी निश्चित करता येते.
इथे एक महत्वाचा कायदेशीर शब्द समजून घेऊया, क्रिमिनल ब्रीच ऑफ ट्रस्ट. याचा मराठीत अर्थ होतो सार्वजनिक निधीचा अपहार किंवा सोप्या भाषेत सांगायचं तर जनतेच्या विश्वासाचा घात. म्हणजे समजा स्वच्छतेसाठी आलेला पैसा वापरून अधिकाऱ्याने स्वतःच्या ऑफिसचं फर्निचर बनवलं, तर हा झाला जनतेच्या पैशांचा गैरवापर आणि हा एक गंभीर गुन्हा आहे.
ही स्लाइड आपल्याला आपली कायदेशीर ताकद दाखवते. बघा, जर अधिकारी मुद्दामहून आपलं काम करत नसतील तर कलम 166 आहे. निधीचा गैरवापर झाला असेल तर कलम 409 आणि 420 अंतर्गत गुन्हा दाखल होऊ शकतो. आणि जर या सगळ्यात भ्रष्टाचार झाला असेल तर त्यासाठी भ्रष्टाचार प्रतिबंधक कायदा आहेच. म्हणजे प्रत्येक चुकीसाठी एक कायदा आहे आणि त्यासाठी शिक्षासुद्धा. पण तक्रार करायची कुठे हाही प्रश्न पडू शकतो. तर ही यादी बघा, स्थानिक तहसीलदारापासून ते थेट लाचलुचपत प्रतिबंधक विभाग म्हणजे ACBपर्यंत तक्रार ऐकून घेण्यासाठी अनेक दरवाजे उघडे आहेत. आपल्याला फक्त योग्य दरवाजा ठोठावण्याची गरज आहे. आतापर्यंत आपण माहिती बघितली, कायदे पाहिले, पण या सगळ्यात सर्वात मोठी शक्ती कोणती असेल तर ती आहे नागरिकांची एकजूट, नागरिकांची शक्ती. चला, आता आपण प्रत्यक्ष जमिनीवर काय करू शकतो यावर लक्ष देऊया.
बदलासाठी ही चार सूत्र लक्षात ठेवा. एक, RTIमधून फक्त हिशोब नाही तर बिलं, व्हाउचर आणि फोटोंसकट सगळा हिशोब मागा. दोन, ग्रामसभेत एकत्र या आणि एक विशेष ठराव पास करून स्वच्छता तपासणी समितीच नेमा. तीन, थेट जिल्हाधिकाऱ्यांकडे चौकशीचा प्रस्ताव द्या. आणि चार, सगळ्यात प्रभावी, सामाजिक अंकेषण म्हणजे सोशल ऑडिट करा, ज्यात गावाच्या समोर प्रत्येक पैशाचा हिशोब मांडला जातो. या सगळ्या गोष्टी थेट आपल्या हातात सत्ता देतात.
आणि जाता जाता ही एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायला हवी. स्वच्छ परिसर ही काही फक्त सरकारची जबाबदारी नाहीये. हा आपल्या आरोग्याचा, आपल्या संस्कृतीचा आणि आपल्या प्रतिष्ठेचा प्रश्न आहे. त्यामुळे यात प्रत्येकाचा सहभाग खूप महत्वाचा आहे. तर मग हाच प्रश्न आता आपल्या सगळ्यांसाठी आहे. एवढी सगळी माहिती मिळाल्यानंतर एक स्वच्छ आणि जबाबदार महाराष्ट्र घडवण्यासाठी आपली पहिली, अगदी छोटीशी का असेना पण महत्वाची पायरी कोणती असेल यावर नक्की विचार करा.